पंकज देशमुख आत्महत्या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्याकडे. मागील महिन्यामध्ये दिनांक तीन मे रोजी केळीच्या शेतामध्ये झाडाच्या फांदीला रुमालाच्या सहाय्यानं गळफास घेतलेल्या स्थितीत लटकलेल्या जळगाव जामोद शहरातील भाजपा कार्यकर्ते तसेच शासकीय कंत्राटदार असलेले पंकज देशमुख यांच्या आत्महत्या प्रकरणानं एक नवीन वळण घेतलं असून पंकज देशमुख यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांसह जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केलेल्या तक्रारीत त्यांनी त्यांचे पती पंकज देशमुख हे आत्महत्या करूच शकत नाहीत, माझ्या पतीनं आत्महत्या केली त्या स्थळाची परिस्थिती पाहता त्यांच्या शरीरावरील जखमा, त्यांची मोडलेली बोटं यामुळे माझ्या पतीचा घात झाला असल्याचं म्हटलं जात आहे. तसेच पंकज देशमुख यांच्या पत्नी यांनी सीआयडी चौकशीची मागणी केली होती. पंकज देशमुख यांच्या प्रकरणामध्ये सुनीता पंकज देशमुख यांच्या तक्रारीची दखल घेऊन व पंकज देशमुख आत्महत्या प्रकरण आत्महत्या नसून हत्याच आहे याला मिळत असलेले राजकीय पाठबळ त्याच अनुषंगानं नव्यानंच रुजू झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी या तपासाची सर्व सूत्र आता उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर सुधीर पाटील यांना सोपवली आहेत. मलकापूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील व शासकीय कंत्राटदार असलेले पंकज देशमुख यांची आत्महत्या की हत्या या प्रकरणाचा सखोल तपास करून लवकरच हे प्रकरण निकाली काढणार का असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडलाय. तर सुधीर पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन मृतक पंकज देशमुख यांच्या पत्नीचं समाधान होईपर्यंत तपास करत राहू असं देखील सांगितले.
सर, जळगाव जामोद प्रकरणातील हत्या प्रकरणात घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला आहे त्या महिलांनी, काय म्हणणं, काय तपास?
जळगाव जामोद प्रकरणातील मर्ग नंबर एकवीस अब्लिक दोन हजार पंचवीस मृतक पंकज देशमुख यांचा पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशाने माझ्याकडे देण्यात आलेला आहे. D Y S P Sudhir Patil म्हणून माझ्याकडे देण्यात आलेला आहे आणि आम्ही ते मृतकाच्या पत्नींनी जेही आरोप केलेत त्या आरोपांची आम्ही पूर्ण शहानिशा करत आहोत आणि त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे. आम्ही त्यांचं समाधान होईपर्यंत आम्ही तपास व्यवस्थित करू, त्यात कुठलीही तीळमात्र शंका नाही, एवढं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. तपास ऑलरेडी माझा चालू झालेला आहे. तपास माझा तपास चालू
सर, स्थानिक ठाणेदारांकडे हा तपास होता, त्यांच्याकडनं का काढण्यात आला, तुमच्याकडे देण्यात आला, त्यांच्यावर काय संशय उपस्थित केला?
नाही, तशी काही शंका नाही आहे, परंतु एक वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तपास व्हावा असं एस पी साहेबांना वाटलं म्हणून त्यांनी तो तपास, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा संशय किंवा शंका नाही आहेत आणि त्यांनी तशी मागणी केलेली नव्हती, परंतु साहेबांनी तो तपास माझ्याकडे दिलेला आहे.
त्या महिलेने आता सी I डीकडे तपास करण्याची मागणी केलेली आहे.
ते आम आमच्याकडे नसतं, ते ते मागणी ती झाली असेल तर ते वरिष्ठ पातळीवरून ठरेल.